तुमचा परिचय देऊन द्या, म्हणजे नेमकं माहीत पडेल.
माझं नाव नितीन नामदेवराव दिगाडे, राहणार भिडी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा.
हां, जिल्हा वर्धा. तर हे जे जियान नावाचं वाण आहे हे तुम्ही कुठून खरेदी केलं?
मी देवळीच्या कृषी केंद्र सुविधा सुविधा कृषी केंद्र इथून खरेदी केलं आहे.
हां हां, बरं बरं. आणि याला लागवड किती तारखेची म्हटलं?
लागवड बावीस जूनची,
बावीस जूनची. अंतर किती आहे आपलं?
चार बाय दीडचं.
चार बाय दीड. आणि याला खताचे डोजेस किती दिले?
खताचे दोन डोस दिले.
दोन डोस झाले. अं, दोन डोसमध्ये म्हणजे आपलं रेग्युलर आपण जे देतो पहिल्या डोसमध्ये काय दिलं मग?
पहिला डोसमध्ये मी वीस झिरो तेराच दिलं प्लेनमध्ये.
हां. हम्म.
नंतर दुसऱ्या डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस युरिया आणि मॅग्नेशियम.
हम्म. मॅग्नेशियम म्हणजे आपलं जे रेग्युलर आपण सर्वसामान्य मेहनत करतो, सगळ्या शेतीला केली आहे तेच इथे केली आहे.
हो, सर्वसामान्य तसंच काय बस. हो,
आणि फवारण्या किती झाल्या इथे?
तीन फवाऱ्या झाल्या साहेब याच्यावर.
हम्म. तीन फवारण्या झाल्या.
तीन प पहिले चुरड्या मावाचीच मारले, म्हणजे मोनो आणि ते मोनो साधेच मारले.
अं, हम्म. साधेच फवारण्या जे आपले जे रेग्युलर तुम्ही जे सगळ्या शेतीत करता तीच केलं.
हो, रेग्युलर. हो, ते रेग्युलर फवारे असे काय खूप.
तर तुमच्याकडे बाकी पण वाण लागून असेल ना याच्या व्यतिरिक्त?
हो, सहाशे एकोणसाठ आहे ना लागून साईडला.
बरं. तर या व्हेरायटीविषयी तुमचं मत काय नेमकं?
त्या व्हेरायटीविषयी म्हणजे याच्यावर म्हणजे म- चुरड्याचं मावा चुरड्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि पातीगळ पण नाही आहे याला आणि फळफांद्या भरपूर आहे त्या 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 पराठी तुलनेत.
हां. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे बोंडाचं अंतर जवळ आहे, बोंडाची साईज कशी वाटली?
बोंडा बोंडाची सिरीज चांगली आहे आणि बोंडा साईज सहा सात ग्रॅमची बोंडा साईज आहे.
हा, आणि चो- रोगाला कमी बळी पडणाऱ्या
नाही, रोगाला बळी कम रोगाला बळी कमी पडते.
कमी पडते ना?
रोग प्र
आणि जसं आता इथं चार बाय दीड आहे, तर एक अ, सरासरी बोंडाची संख्या किंवा एक तुमचं अपेक्षित जे आपल्या शेतकरी ज्यासाठी करतो आपण, का आपण लावलं वाहन चांगलं आणलं, पण एक सरासरी बोंड तुमच्या हिशोबाने किती वाटते तुम्हाला सरासरी?
सरासरी बोंड आपल्याला पराठीला प्रत्येक याला प- पन्नास साठच्या पन्नासच्या वरतच आहे बोंड.
पन्नास साठ. हो, काठाला झाडाला थोडंसं जास्त असेल पण पन्नास साठ.
प- हो, हे जास्त आहे, पण पन्नास पन्नास साठ बोंड प्रत्येक ब- पर- झाडाला आहे.
आणि आता तुम्ही शेती बऱ्याच दिवसापासून करतात, तर एकंदरीत तुम्हाला असे अपेक्षित किती उत्पादन आहे?
अपेक्षित मी तर म्हणतो यावर्षी आपल्याला त- दहा दहा क्विंटल अपेक्षित आहे उत्पन्न.
दहाच्या वरच होईल, कारण पन्नास साठ बोंड म्हटलं तर या व्हेरायटीची एवढी मी गॅरंटी देतो, कारण की ते दोन वर्ष झाले.
हो, दहाच्या वर.
पन्नास बोंडाची जरी सरासरी लागली तरी बारा ते तेराचा ॲव्हरेज तुमच्यापाशी रेडी आहे.
हो, आता प्रत्येक झाडा कमी जास्त राहते. हो,
आणि नवीन पात्या आहे पुन्हा नवीन.
नवीन चाल आहे याला, पात्या भरपूर आहे, हे माल पकडून आहे, वरतून चाल आहे सगळी.
हम्म हम्म हम्म.
आता वरतं पण अजून आहे दहा वीस बोंडाची तयारी आहे त्याचीवाली.
म्हणजे अजून समजा पन्नास साठ होऊन अजून वीस म्हणजे सत्तर ऐंशीची सरासरी आणि आखरीपर्यंत जाईल तुमची.
सत सत्तर ऐंशी. हो, आखरीपर्यंत शेवटपर्यंत.
बरं, ही व्हेरायटी तुम्ही जशी लावली तशी असे बाकी शेतकऱ्यांना लावल्या पाहिजे असं काही तुमचं एक स्वतःचं मत, म्हणजे तुम्हाला आवडली तर बाकीच्यांसाठी कशी राहील?
नाही, बाकीची व्हेरायटी म्हणजे चांगल्या जमिनीसाठी चांगली जर वलती जमीन असली हे जमीन तर हे व्हेरायटी लावायला काही हरकत नाही बाकी व्हेरायटीपेक्षा. आणि याची पातीगळ कमी आहे, रोगाला बळी कमी पडते, त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी सुटेबल आहे.
हम्म हम्म. बरं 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 बरं. धन्यवाद दादा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.